हाय सगळ्यांना, या सगळ्यांनी लाईव्हला या पटापटा पटापटा. हाय हाय, या सगळ्यांनी लाईव्हला पटापटा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. हाय हाय हाय, नमस्कार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
हाय हाय हाय. झाला का सगळ्यांचा चाय जेवण? स्वागत आहे तुमचं लाईव्हला आल्याबद्दल. काय सांगायचंय भावांनो बहिणींनो, लय डोक्याला ताप झालाय. एक करायला गेलं तर एक वाढून बसतंय. आता लोकांकडून घेतलं होतं उसने पासने पैसे, ते माझ्या मिस्टरांना पाठवलं अकाउंटमध्ये काढायला पैसे, तर ते पण अडकून बसले अकाउंटला. ते अडकलेले पैसे भेटतात का हो भावांनो बहिणींनो, तेवढं सांगा बरं मला. का त्याचा फॉर्म भरून द्यावा लागतं? मला 2000चा मेसेज पडला आणि माझ्या मिस्टरांनी फोन केला का माझ्या हातात पैसेच आले नाही, म्हणजे ATM मध्ये पैसे नव्हते वाटतं. भेटणार का ते पैसे आपल्याला, सांगा बरं मला नक्कीच कमेंट करून सांगा. लय डोक्याला ताप. एक तर कसं कसं आम्ही जे हे करतोय, एक तर मिस्टरांचं माझं ऑपरेशन झालं हाताचं, ते घरीच आहे. आणि एक तर उद्योग त्यांच्या कामातल्या मित्राकडून घेतलं होतं त्यांनी पैसे, घरात काहीच नव्हतं म्हणून भाजीपाला हे ते आणायला गेलं होतं, घरातलं सगळं संपलं होतं. त्यांना काय गाडी काय चालवता येत नाही. त्यांच्या कामातला मित्र त्यांना बघायला आलं होतं, तर ते म्हणलं चल मला घेऊन. तो 2000 रुपये काढायला गेला, पण त्यांच्या काय हातात पैसेच आलं नाही. कमेंट करून सांगा ना का भेटतात का म्हणून. मला तर मॅसेज पडला 2000 रुपये, 2000चं मॅसेज पडला मला. पण ते म्हणलं मला, माझे मिस्टर म्हणले का मला काही 2000 रुपये भेटले नाही, म्हणजे बँकेतच पैसे नव्हतं. काय डोक्याला ताप झालाय नुसता. एक मिस करायला गेलं तर दुसरं वाढून बसतंय माझ्या पुढं. कोणाची नजर लागली आमच्या संसाराला. लय डोक्याला ताप झालाय. बसले आपल्या डोक्याला हात लावून. कमेंट करा, कमेंट करा. हाय, जेवण झालं का? हो, जेवण झालं. आता ते 2000 रुपये मला भेटले तर ठीक आहे, नाही का झालं मग वाटोळं झालं मग. हो, भेटतात का? नाही ना कुठं जात, कारण की पैसे तर त्यांना काही भेटलेले नाही. अकाउंट म्हणजे बँकेतच पैसे नव्हते, मला 2000चा मेसेज पडला. सांग मला पटापटा कमेंट करून. बँकेमध्येच पैसे नव्हतं, ATM मध्ये. ते बँकेत फॉर्म भरून द्यावा लागन का येणार ऑटोमॅटिक आपल्या फोनवरती पैसे जमा होणार? काय कळत मला, सांगा पटापटा.
तुमच्यासोबत पण असं झालतं का? एक तर आम्ही कसं कसं जगतोय आमचं आम्हाला माहिती. एक तर आकाश परपंच माझ्या नवऱ्याच्या जीवावर आहे. ते पण आता महिना होईन त्यांच्या हाताचा ऍक्सिडेंट झालेला, हाताचं ऑपरेशन झाल्यामुळं घरीच येते. याला हात कर, त्याला हात कर, कोणाच्या पण गाडीवर बसून जातात आपल्या घरामध्ये हे आणायला ते आणायला. आता घरात काय म्हणून लागत नाही भावांनो बहिणींनो. इथं खेड्यागावामुळं नाही गाड्याची सोय नाही कसली सोय. ग्रामीण भागामध्ये येत आम्ही राहायला. भेटतात का पैसे? नाही ना कुठं जाणार. हाय हाय, मॅसेज करा, मॅसेज नाही कमेंट करा. येस. काय केलं पाहिजे त्याच्यासाठी? फॉर्म भरायचा का येणार? नाही ना कट, कारण की अकाउंटला काही चेक केलेलं नाही, दाखवत नाहीत अकाउंटला पण पैसे. लय डोक्याला ताप झालाय. भेटणार हो. बघू आता माझे मिस्टर बँकेतच गेलेले तिकडं. मला मी ATM वाले तिथं आहेत ना, त्यांना त्यांच्यासोबत बोलतो. तर बघू घरी आल्यावर काय होतंय ते. भेटणार ना पैसे? हो भेटणार. धन्यवाद धन्यवाद. काय एक करायला गेलं तर एकच होते. माझ्या तर डोक्याला एवढा ताप झालाय ना. लाईक करा ना, लाईक लाईक कोणीच केलं नाही. कशाला म्हणून पैसे लागत नाही, पैसे आणायचे कुठून? एवढं तर 2000 रुपये कट झाल्यावर काय करायचं? कशा भीतीला घ्यावं का धडकं? इथं आज कोण कोणाला 10 रुपये देत नाही भावांनो बहिणींनो, का कोण कोणाला विचारत नाही. जो पण एवढं आहे, एवढं मात्र चांगलं कळून चुकलंय का जेव्हा वेळ चांगली असती ना त्या टायमाला आहे ना सगळे आपल्याला लागायला येतात, म्हणजे चिटकाय येतात.
त्या टायमात सगळी जवळ येणार. ज्या टायमावर आपल्यावर संकट आलेलं सगळे लांब लांब पळतात. नाही नातं नाही गोतं, एवढं मात्र कळून चुकलंय. आता आहे ना कानाला चांगला खडा लावला मी. आता कोणच्या नात्यात जायचं नाही आणि गोत्यात जायचं नाही, कोणी नको आपल्याला. आपण म्हणतो भाऊ माझा, बहीण माझी, हे माझं ते माझं, हे नातं माझं ते नातं माझं, पण कोणी नाही कुणाचं. चांगलं कळून चुकलंय मला आता. कशा कशा संकटातून आम्ही आलो. तो माझ्या नवऱ्याचं एवढं झालं पण कोण नाही हे केलं. कोणी विचारत नाही, निदान फोन करून सुद्धा विचारत नाही कसं आहे का कसं आहे, काही नाही, कोणाला काही पडलेलं नाही. सगळी फक्त काय करणार, मजा घेणार. कोण नाही कोणाचं. चांगलं कळून चुकलंय. नातं नको आणि गोतं नको, आपला नवरा आणि आपलं पोरग बस. ह्यांना जीव लावायचा आणि ह्यांना सांभाळायचं. कोणी नको आता. नात्या गोत्यांपासूनच आता लांब राहायचं. आणि तशी तर मी लांबच असते, कोणासोबत संपर्क पण नसतं. पण आता चांगलं कळून चुकलंय, कोण नाही कोणाचं. ज्या वेळ आपलं वेळ आपली चांगली असली ना तेव्हा सगळे आपल्याला चिटकाय येतात. चांगला अनुभव आला. जसा आमचा जीव तळमळ येतो करतो, बाबा चल येतो का रे, चल जातो का रे, पण कोण नाही येत. जो मेन माणूस करता झारता तर घरात आदू झाला ना, खरंच म्हणजे भरपूर असं आहे ना अवघड होऊन बसतंय. आणि खेडेगाव आहे आपलं, ग्रामीण भाग आहे. इथं नाही गाड्यांची सोय नाही कसली सोय. मी जिथं राहते ना भावांनो बहिणींनो मित्रांनो, तिथं आहे ना सोय नाही गाड्यांची. इथं प्रत्येकाकडे आहे ना टू व्हीलर गाड्या आहेत, स्वतःच्या गाड्या आहेत सगळ्यांकडे. आता आपल्याकडे पण गाडी आहे, पण नेणार कोण? भाजी आणायचं म्हणलं तरी 5 किलोमीटर 6 किलोमीटर जावं लागतं. दूध सुद्धा इथं भेटत नाही, म्हणजे भरपूर अवघड आहे. आणि माझा नवराच मेन करता धरता, घरातलं काय संपलं तर ते पटकन जाऊन आणून द्यायचे मला. पण आता त्यांचंच झालंय आदू, तर कोण आपलं करणार? कोण नाही कुणाचं. आता कोणाशी आपल्याला संपर्क ठेवायचा नाही आणि काहीच नाही. आपल्या नवऱ्याला जीव लावायचा, आपल्या पोराला जीव लावायचा, बस. कोण नाही कुणाचं भावानं बहिणीनो. वेळ चांगली असली तर सगळं चांगलं आहे, वेळ वाईट तर कोण नाही आपलं. चांगला अनुभव घेतलाय.
हाय, कमेंट करा. लय डोक्याला असं आहे ना टेन्शन झालंय ना, डोकं जसं फनफन फनफन करायला लागलंय. चौकून चौकून असं आहे ना नुसतं संकट आलंय आमच्यावर. कोणाची नजर लागली आमच्या संसाराला देव जाणं. एखाद्याचं बोलतात ना चांगलं चालल्यावर पण बघवत नाही हो. सगळं चांगलं चाललं होतं पण सगळ्या विश्व निर्माण केलं होतं आम्ही. पण काय नाही, जेवढं कमवलं होतं तेवढं सगळं डाग दागिने आहे ना. नवरा माझा वापस उभा राहिल्यावर मला तो अजून सोन्याहून सोनं करण. नवऱ्याचा माझा वाचला याच्यातच मी अनमोल आहे. गावात पण कीर्तन चालू आहे, कीर्तनाचा आवाज येत असेल तुम्हाला. आता ते पित्रपाठ चालू झाले ना, त्याच्यामुळं कीर्तनाचा आवाज येतोय. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. कमेंट करा की कमेंट दिसत नाही, कमेंट ऑफ झाल्यात, बंद झाल्यात. रिटर्न करा, कमेंट दिसत नाही. <coughs> जेवण झालं का तुमच्या सगळ्यांचं? मी पण आता थोडा वेळ झालं जेवण झालं, 2-3 वाजता जेवण केलं. घेवड्याच्या शेंगाची भाजी केलती, भाकरी केलत्या. सकाळी पावाला आला होता, पाव घेतले होते 2 लादी. खायचं आपलं आता सुक्क माक्क, काय करायचं, आसन जसं दिवस काढायचं. तुमचं झाला का सगळ्यांचा चाय? बोला आता जांभळ्या. हाय हाय हाय. कुठनं तुम्ही लाईव्ह बघताय नक्की सांगा मला, कुठल्या गावातून बघताय. तुमचं झालं का सगळ्यांचं चाय जेवण? कोणाचं जेवण झालं, कोणाचा चाय झाला? हाय. पाऊस आहे का तुमच्याकड? आमच्याकडं पण पाऊस नाही बरं का. एवढं गणपती गेले तरी गणपतीच्या टायमाला पण एक पण मी ब्लॉग बनवला नाही. काय बनवायचं, कारण की आपल्या घरातच एवढं संकट वाढलं होतं तर काय करणार. एवढं गणपतीसारखं गणपती गेला भावांनो बहिणींनो, पण पोराला न्यायचं होतं गणपती दाखवायला, पण नाही नेलं. गणपती पडायचं ना आदल्या दिवशी माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झालं, म्हणजे नाही का, तर गाडी स्लिप झाली होती त्यांची, म्हणजे गाडीवर ठोकलं वगैरे काही नव्हतं, स्लिप झाली होती गाडी. पोराचं माझं गणपती बसायच्या 15 दिवस अगोदरले म्हणजे आम्ही विचार केला होता गणपती इकडं बघायला जायचं, तिकडं बघायला जायचं, दगडूशेठला जायचं, पण गणपती बसायच्या आदल्या दिवशीच असं झालं. एवढं गणपती बसलं पण आम्ही कधी गणपती बघायला सुद्धा पायाला पडायला गेलो नाही, कारण की घरातच आपलं एवढं मोठं हे झालं तर कुठं जाणार. जाऊ द्या, या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी जाऊया आपण. आता 2 तारखेला दसरा पण आहे, तर घट बसतीन. मी पण घरातल्या गोदाड्या वगैरे धुईच्यात मला, का निमी धुतल्यात मी, बाकीच्या ठेवलेत बांधून, अजून निमी धुईच्यात मला गोदाड्या. माझ्या बहिणींचे पण आता दसऱ्यामुळं साफसफाई घराचे करावं लागन. मला आता फक्त भांडे घासायची आहेत, गोदाड्या धुतल्या मी, 4-5 गोदाड्या राहिल्यात.
करायचं आपलं हळूहळू. आणि मी कामाला जायचं म्हणलं तरी अडचण भरपूर होती, घरात कोण करायला नाहीये. माझ्या नवऱ्याला म्हणजे एवढं स्वतःच काय असं करता येत नाही. हात दुखतो त्यांचा, हात पण सुजलेला आहे. कुठं पडलं बिडलेलं असलं काय वाटत नाही, पण ते टाके ऑपरेशन झाल्यामुळे लय अवघड वाटतं. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट दिसत नाहीयेत. चला कट करते. फोन लाईव्ह वरती पण नाहीये, कटाळा आला मला पण. बघते माझ्या मिस्टरांना फोन करून काय झालं म्हणून. चला बाय, लाईव्ह कट करते.